डेव्हिड मिलर याने पुन्हा एकदा आपल्या किलर मिलर स्टाईलमध्ये मात्र 40 चेंडूत 8 षटकार व 4 चौकारच्या मदतीने 82 धावा काढल्या. साऊथ आफ्रिका आणि पाकिस्तानमध्ये काल साऊथ आफ्रिकाच्या डर्बनच्या मैदानात 3 T20 सामन्यांच्या मालिकेचा पहिला सामना खेळण्यात आला, ज्यामध्ये साऊथ आफ्रिकेने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय केला. पण हा निर्णय सुरुवातीचे काही ओव्हर चुकीचा ठरताना दिसला. त्याचे कारण साऊथ आफ्रिकेने पॉवर प्लेमध्येच आपले जलद गतीने धावा काढताना गमावलेले 3 विकेट. पण मात्र त्यानंतर डेव्हिड मिलर आणि क्लासेन यांच्यामध्ये 29 चेंडूत 43 धावांची भागीदारी झाली, ज्यामध्ये 13 धावा क्लासेन करू शकला, तर एकीकडे मिलरने वेगळ्याच अंदाजामध्ये खेळत 30 धावा काढल्या. 73 धावाच्या स्कोअरवर आफ्रिकेला क्लासेनच्या रूपात चौथा झटका मिळाला, परंतु त्यानंतरही डेव्हिड मिलर यांनी आपली फलंदाजी जलद गतीने सुरू ठेवली. डेव्हिड मिलरसोबत अगोदर फरेरा आणि त्यानंतर जॉर्ज लिनडे यांनी 30पेक्षा अधिक धावांची या भागीदारी केल्या, ज्यामुळे साऊथ आफ्रिकेचा स्कोअर 150 पार करू शकला. याचं श्रेय डेव्हिड मिलरला त्याच्या 40 चेंडूत 82 धावांसाठी जाते. मिलरने तर चांगली फलंदाजी केली, परंतु त्याच्यासोबतच ऑलराऊंडर जॉर्ज लिनडे याने सुद्धा 24 चेंडूत 48 धावांची खेळी खेळली, ज्यामुळे साऊथ आफ्रिका 20 षटकामध्ये 183 धावा काढू शकली. 183 धावांचा पाठलाग करण्यासाठी उतरलेला पाकिस्तानची सुरुवात सुद्धा काही विशेष खास झाली नाही. पुन्हा एकदा पाकिस्तानचा विराट कोहली म्हणजेच बाबर आझम युवा गोलंदाज मफाका याचा शिकार झाला. मफाका यांनी 0 धावावर बाबर आझमला ड्रेसिंग रूमचा रस्ता दाखवला. त्यानंतर सईम आयुब याने ताबडतोब फलंदाजी करत 15 चेंडूत 200च्या स्ट्राईक रेटने 30 धावा बनवल्या. असे वाटू लागले की पाकिस्तान या धावांचा पाठलाग करू शकेल, परंतु आफ्रिकन गोलंदाज सिमिलाने यांनी त्याला झेलबाद करवले. एकीकडे सईम आयुब हा ताबडतोब फलंदाजी करू लागला, तर तिकडे ओपनर आलेला मोहम्मद रिझवान त्याचे वेगळेच क्रिकेट खेळू लागला. त्याने पॉवर प्लेची 20 चेंडू खेळून फक्त 16 धावाच काढल्या. त्याने शेवटपर्यंत खेळून तर 62 चेंडूत 74 धावा काढल्या, परंतु या धावा पाकिस्तान संघाला सामना जिंकवण्याकरता कमी पडल्या आणि पाकिस्तानने 183च्या लक्ष्यासमोर 172 धावा काढल्या आणि 11 धावांनी हा सामना पाकिस्तानला गमवावा लागला. पाकिस्तानच्या या पराभवाचे कारण शेवटी South African allrounder George Linde हा ठरला. त्यांनी फलंदाजीमध्ये 24 चेंडूत 48 धावा काढल्या व तसेच गोलंदाजीमध्ये 4 ओव्हर फेकून मात्र 20 धावा देत 4 विकेटही घेतल्या, ज्यामुळे आफ्रिकन संघ पाकिस्तानला मात देण्यास सक्षम झाला. या कामगिरीसाठी जॉर्ज लिंडे याला सामनावीर पुरस्कार देऊन गौरवित सुद्धा करण्यात आले. तुम्हाला काय वाटतंय पाकिस्तानच्या क्रिकेटविषयी कमेंट करून सांगा व अशीच नवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत बघण्याकरता व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.